गोडके कुठं आहे? आलो आलो म्हणलं.
होतो होतो फिरतं घ्यावं लागतंय पुढची माणसं ही आमचं.
हा बोल की. लग्न पावणे बाराच आहे.
ए, तोपर्यंत कोणीतरी बोलाय मोकळं भाव, कोणीतरी थोडस कोणीतरी बोलायला लावाय तोपर्यंत थोडस काहीतरी बोलायला लावा. ए बाळासाहेब सुरू करा, मोकळं नका. हा हम्म ते भैया तू बस की आता थोड्या वेळ, तू तुझं कुठं झालं बस कर.
हॅलो. आज या ठिकाणी माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीनंतर या माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्यांना वाटणारा आपला आमदार राम सातपुते यांच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निसटता पराभव झाला, परंतु त्या पराभवानंतर सुद्धा भाऊनी ज्या गेल्या पाच वर्षाच्या ताकदीनं काम केलं ते डबल ताकद आज या ठिकाणी लावलेली आहे.
कोणाची ए मधनं फिरू नका ना.
आणि या तालुक्याने नव्हे, जिल्ह्यात नाही तर राज्यामध्ये की राम सातपुते साहेबांच्या पराभवानंतर जी अनेकांनी अनेक गणितं मांडली होती की विधानसभेला काय होईल, कोणाचं एक लाखाचं मताधिक्य होतं, कोणाचं एक लाख ऐंशी हजाराचं मताधिक्य होतं, परंतु ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाऊ तुम्ही जे शोषित वंचित सर्वसामान्य लोकांसाठी गेल्या पाच वर्षामध्ये काम केलं ते भल्या भल्यांना सुद्धा त्याचा अंदाज आला नाही की तुम्ही आमदार म्हणून काम न करता एक घरातला माणूस, करता पुरुष अशी तुमची प्रतिमा माळशिरसच्या जनसामान्यामध्ये, महिलांमध्ये, सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये झाली होती. आणि ज्यावेळेस मतदानाचं मतदान काउंटिंग चालू होतं त्यावेळेला पहिल्या फेरीपासून ते सतराव्या फेरीपर्यंत भाव ह्या तालुक्यातील जे गणित मांडणारी गणितज्ञ, अर्थतज्ञ होते, गणितज्ञ होते, ते प्रत्येक वेळेला आकडीमोड करत होते की विजय कोणाचा होणार. परंतु ह्या तालुक्यामध्ये जे काम कामाच्या जोरावरती आपण एक लाख साडेआठ हजार मतं घेतली आणि जी मतं की कोणाच्याही गणितामध्ये बसत नव्हती, परंतु अनेकांनी अनेक अंदाज बांधले होते की ह्या निवडणुकीमध्ये असं होईल ते तसं होईल. अनेकांना स्वतःला आपण या तालुक्यामध्ये एवढं काम केलंय, आपली पन्नास वर्षाची सेवा या तालुक्यामध्ये, आपला विकास आहे, परंतु विकास हा तालुक्यामध्ये ज्यांनी प्रस्थापितांनी केला तो पुढाऱ्यांचा विकास केला, सामान्य माणसाचा विकास कधी केलाच नाही. आणि काल निवडणुकीच्या आदल्या दिवशी ह्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस चित्र झालं, निवडणूक आज आहे, त्याच्या आदल्या दिवशी सगळीकडे पुढाऱ्यांना वाटलं की आपण जर पैसे नाही वाटले तर आपला पराभव आहे. प्रत्येक गावामध्ये दहा दहा लाख, पाच पाच लाख रुपये आले आणि तो अंदाज आपल्याला न आल्यामुळे आपण करा कदाचित पैशाच्या अभावी किंवा नियोजनाअभावी आपला पराभव झाला. परंतु भाव ही जी सर्वसामान्य जनता ज्यावेळेस आपला पराभवानंतर विरुद्ध बाजूला विजयाचा गुलाल उधळत होते, त्याच्यापेक्षा डबल गर्दी ज्यावेळेस तुमच्याकडे येते त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं लोकांवरती प्रेम केले, लोकांनी तुमच्यावरती प्रेम केले हे दाखवून दिलं. आणि आता ह्या अलीकडच्या काळामध्ये भाऊ तुम्ही मुंबईला जाणार राहणार या चर्चा होत्या आणि विरोधकांना आप्पासाहेबापर्यंत लोक यायचे की भाऊंचं आता कसं काय होणार, भाऊ राहणार का नाही. परंतु कालपासून जो अकलूजमध्ये तुम्ही धडाका लावलाय की तालुक्यातील कार्यकर्त्यांना आज जे गेल्या पाच सहा सात महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण
राहणार का नाही राहणार हे चर्चाच नाही करायची.
नाही नाही चर्चा चर्चेला तुम्ही राहणार हे दिसतंच ना, परंतु आता तुम्ही ह्या ठिकाणी लोकांना वाटत होतं की ह्या कार्यक्रमा हे निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आल्यापासून की लोकांना मागच्या सहा महिन्यामध्ये पद घेताना एखादा कार्यकर्ता विचार करायचा की मला पद पाहिजे, आम्ही त्यांना आग्रह करायचो. परंतु कालपासून भाऊ तुम्ही ह्या शाखेचं उद्घाटन केल्यापासून प्रत्येक कार्यकर्ता म्हणतो की आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं आहे. एवढा आत्मविश्वास केवळ तुमच्यामुळे निर्माण झाला आणि राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे भाऊ. आणि तुम्हा आम्हा सर्वांना आत्मविश्वास वाटलाय की ज्या ज्या भागामध्ये मताधिक्य कमी मिळेल काय मिळेल हे सांगत होते, परंतु ज्या भागामध्ये मताधिक्य मिळालं की जी गावं कायम वंचित होती त्या लोकांना सुद्धा भाऊ आज आत्मविश्वास वाटतोय की निरा देवघरचं पाणी तुम्हीच आणू शकता, एवढा आत्मविश्वास आहे. म्हणूनच त्या लोकांनी जाती पातीचं राजकारण सोडून सुद्धा तुमच्या मागे ठाम उभा राहिली. आणि आजच्या शाखेच्या उद्घाटनानंतर तालुक्यातील वातावरण सगळं ढवळून निघालंय की पुढच्या भविष्य काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा त्यांच्यामध्ये ढकलाढकली, तोच उभा राहा, त्याला उभा कर, ह्याला उभा कर, अशा प्रकारची चर्चा होईल. कारण सामान्य कार्यकर्ता जो सामान्य कार्यकर्ता तुमच्या जीवावरती निर्भीडपणे आज लढायला उतरलाय, ह्या कार्यकर्त्यांना आज वाटतंय की या लोकसभे लोकसभेपासून आमदार साहेबांनी मागच्या पाच वर्षामध्ये काम केलं आणि काल जे मताधिक्य मिळालं त्या मताधिक्याच्या जोरावरती त्या ठिकाणी रंजन भाऊंचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं मी सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्याच्या गजरामध्ये भाऊंचं स्वागत करायचं.
तुम्ही आपण आता शाखेचं उद्घाटन करू. आधी उद्घाटनाला खुर्च्या काढायला पोरांनो, सगळ्या खुर्च्या टाका.
ए इथला शाखा अध्यक्ष कुठं आहे? पुढे जावा मग.
भाऊ किरकर.
नाही नाही. हो, बाळासाहेब कंटिन्यू चला,
अरे वकील साहेब, भैया, सुजय भैया,
कंटिन्यू.
सुजय भैया इकडे बसा. वकील साहेब त्यांना सोनू बसू, सोनू पुढे घे. बाळासाहेब हे बोलते. वकील साहेब बसा.
बोलते ते बोलतोय, मग आपण बोलायला
या ठिकाणी
वकील साहेब बसा तुम्ही भैया बसा.
भाऊंच्या शुभ हस्ते शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, सर्वांचं स्वागत करतो.
सोनू बोलतो भाषण. भैया बोल.
या ठिकाणी मी सुजय भैया माने पाटील यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी.
भाऊ शाखा उद्घाटनाला आले त्याच्याबद्दल त्यांचा सत्कार मी करतो.
या ठिकाणी या माळी नगरी नगरीमध्ये भाऊनी शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आले त्याबद्दल मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण भाऊंचा सन्मान करावा. धन्यवाद भाऊ. यानंतर मी सुजय माने पाटील साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
थोडस आडवं येते.
गौतम, अवघड झालं का तुझं मग जगायचं वेगळंच लगा.
आजच्या या भारतीय जनता पक्षाच्या शाखेच्या शाखेच्या उद्घाटना उद्घाटन प्रसंगी आपण सर्व उपस्थित पंचवटी व अकलूज परिसरातील सर्व मान्यवर,
बाहेर थोडस मागवा, मग मागची लोक दिसत आहे. इकडे इकडे सरा, इकडे थोडस.
आत्ताच मागाशी बाळासाहेबांनी सांगितलं की गेल्या निवडणुकीमध्ये आपला थोडक्या मताने पराभव झाला. माझ्या दृष्टिकोनातून हा पराभव मुळीच नव्हता, हा आपला नैतिक विजय होता. आणि ह्या नैतिक विजयामध्ये अकलूजचाही खारीचा वाटा आहे हे तुम्ही नाकारू शकत नाही. अकलूजमध्ये कधीही तीन हजार चार हजाराच्या वर मते पडली नव्हती कुठल्याच विरोधकाला. आत्ताच्या वेळेला जवळपास आठ सव्वा आठ हजाराच्या आसपास अकलूजमध्ये आपल्याला मतं पडलेली आहेत. भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार रामभाऊंना ही मतं पडलेली आहेत. सांगायचं उद्देश एकच आहे की त्या दिवशी तुमच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये मी भाऊ तुम्हाला म्हटलं होतं की तुमच्या कामाची पद्धत ही पूर्व पश्चिम भागातल्या लोकांना माहिती आहे, आता आमच्याकडच्या लोकांची वेळ आहे आणि आमचा बॅकलॉग मोठा आहे भाऊ, पाच वर्षाचा बॅकलॉग आहे. हा बॅकलॉग तुम्ही शंभर टक्के भरून काढणार आहे हे मला माहिती आहे. आणि मी जसा शब्द दिला होता की माझा ऑफिस मोकळं करून तिथं तुम्ही जनता दरबार भरवायचा आहे. माझा ऑफिसवर आता तुम्ही यायचंय, बघायची जागा बघून तिथली जागा फायनल करून कुठं बसायचंय, कसं करायचंय आणि जनतेचे प्रश्न कसे सोडवायचे आहेत हे तुम्ही आता बघायचं आहे. अकलूजच्या जनतेला मला एक सांगायचं आहे, आजपर्यंत तुम्हाला गृहीत धरलं गेलं होतं, हे काय आमचीच माणसं आहेत, कुठं जाणार आहेत, त्यांची कामं करा नका करू, कशी वागणूक द्या, घालून पाडून बोला, तुमची कामं करा नका करू, हे काय गुरा मेंढरांसारखी आपल्या बरोबर येणारच आहेत असं तुम्हाला कायम गृहीत धरलं गेलेलं आहे. पण आता वेळ आलेली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, आपला जो आपल्यावर ज्याचा आशीर्वाद आहे हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या माध्यमातून रामभाऊ सातपुते आपल्याबरोबर आहे, तेवढं लक्षात राहू द्या. कुठल्याही कामाला मागं पुढे बघायचं नाही, स्वतःची किंमत तुम्ही स्वतः केली पाहिजे एवढं लक्षात ठेवा. कुठेही आपला स्वाभिमान घाण ठेवायचा नाही, स्वाभिमानाने जगायचं सगळ्यांनी. कुठलीही कामं असतील निसंकोचपणे निम्म्या रात्रीचा तुम्ही फोन करा, तुम्हाला अनुभव आता नाही पण इथनं पुढे तुम्हाला अनुभव येणार आहे. हा माणूस तुमच्यासाठी दिवस रात्र एक करणार एक करणार, परंतु तुमच्या सुखदुःखात हा माणूस कायम उभा राहणार एवढं लक्षात ठेवा. माझी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहावं, संघटन मजबूत करावं.
नूतन सर्व पदाधिकारी, सर्व शाखेचे पदाधिकारी यांचं आता ह्यांचं तुमचा शाखा काढली म्हणजे काय काम संपलेलं नाहीये, इथून पुढे तुमचं काम खरं चालू झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. संघटन कसं मजबूत करता येईल, लोक कशी जोडता येतील, कोणावरही राजकारण करायचं नाही आपल्याला, कोणाबरोबर फाट्या वाढायच्या नाहीत आपल्याला. प्रेमानं विश्वासानं आपल्याला सगळी माणसं, सगळ्या जातीचे धर्माची माणसं आपल्याला एकत्र घेऊन आपल्याला काम करायचं, एवढं लक्षात राहू. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ताकदीनं राम सातपुते यांच्या मागे उभं राहू आणि भविष्य काळामध्ये तुम्हाला मी एक गॅरंटीने सांगतो की संविधानिक पदावर राम सातपुते हे दिसणार आहेत तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये जास्तीत जास्त. कुणी काळजी करायचं कारण नाही. आपण ताकदीनं त्यांच्या मागे उभं राहायचं आणि या संघटने भारतीय जनता पक्षाच्या कामकाजाचं आपण गांभीर्याने काम करायचंय एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया साहेब. आम्ही तुमच्याकडून बरेच सल्ले घेणार आहे, कारण ग्रामपंचायतीला काय करावं लागतं तेच जर आम्ही घेतलं तर विधानसभेला निश्चित ते आम्ही पुढे आणू. यानंतर मी रंजन भाऊ गिरमे यांना विनंती करतोय की भाऊ आपण या ठिकाणी शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. ही व्यक्ती म्हणजे फक्त काम करणारी व्यक्ती आहे आणि स्वभाव अत्यंत चांगला माणूस आहे. सर्वात तळ गाळाला जा जाणणार आहे, त्याचं ऐकणार आहे, त्याचं काम करणार आहे. हे आपला इथं जो अनुभव आहे अकलूजचा तो अत्यंत वाईट आहे. आता जे सांगितलं तर त्याने कधी जवळच्या माणसाला पण सुधारलं सुधारलं नाही, त्याचं वाटोळच केलं. जो जो जवळजवळ गेला त्याचं फार वाटोळच केलं त्यांनी केलेलं आहे. स्वतः फक्त मोठे होत गेले मंडळी. तसा हा माणूस नाही, अत्यंत स्वभावाने निर्मळ माणूस आहे. तर मी आज या उद्घाटन जे इथं पंचवटीत जे शाखा काढली त्याचं मी उद्घाटन देत झालंय आणि त्याला शुभेच्छा देतो. हे आपले आमदारच आहेत, आमदार पण आहे आणि खासदार पण आहेत. साडेपाच सहाला वाजता उद्घाटन आहे फेस्टिवलचं. त्यांच्या हस्तेच आपण मुद्दाम केलेलं आहे आणि ते काय व्यवस्थित मुद्दे मांडतील थोडेफार, तर सर्वांनी इथं कार्यक्रमाला संध्याकाळी यावं हे मी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर ज्याचे विचार आपण ऐकण्यासाठी आतुर आहात असे माळशिरसचे माजी आमदार आणि भावी आमदार असे रामभाऊ सातपुते साहेब यांना विनंती करतो की आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या भारतीय जनता पार्टी अकलूज मधील या पंचवटी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय रंजन भाऊ, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरदजी मदने साहेब, उपस्थित आपले माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेबजी देशमुख साहेब, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नातेपुतेचे माजी सरपंच ॲडव्होकेट बी वाय राऊत, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते, आता आम्ही भैया मानायला सुरुवात केलाय त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे माने सुजयसिंह माने पाटील, या ठिकाणी उपस्थित आमचे नेते मार्गदर्शक सोपान काका नारनवर, उपस्थित असणारे जयराज भैया, या ठिकाणी उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी वावरे, अविनाशजी काले, उपस्थित धर्मा माने, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी सरगर, उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या माळीनगर जिल्हा परिषद गटाचे युवा नेते सोनूभैया पराडे, उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी या पंचवटी शाखेतील आपला युवा कार्यकर्ता महेश, गौरव, संतोष आणि नितीन यांचं अभिनंदन करतो की आपण अशा पक्षाच्या शाखेचे शाखा प्रमुख आणि पदाधिकारी आहात ज्या पक्षाची केंद्रामध्ये सत्ता आहे, ज्या पक्षाची राज्यामध्ये सत्ता आहे आणि एक हाती सत्ता आहे, अशा पक्षाचे आपण पदाधिकारी आहात. कधी काळी अमित शहा सुद्धा अशाच एका शाखेचे शाखा अध्यक्ष होते. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एका शाखा अध्यक्षाला केंद्राचा गृहमंत्री करतोय हे या ठिकाणी उदाहरण आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्याचं अभिनंदन करतो की इतक्या चांगल्या पद्धतीने आपले शहराध्यक्ष महादेव कावळे असतील, निलेश असेल किंवा त्यांची सगळी टीम असेल, महादेवचं नाव राहिलं परंतु अतिशय धडाडीने अकलूजमध्ये या ठिकाणी गुलामी उलथून टाकण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या महादेवच्या मागे भारतीय जनता पार्टी ताकदीने उभा आहे हे मी आज शब्द देतो. आणि या देशाचा इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ल्यावरती तोरणेश्वराच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवरती शपथ घेतली की हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे. आणि ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं वय जे होतं, खऱ्या अर्थानं आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आपण अशाच महाराजांच्या प्रेरणेने प्रेरित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी तरुणाईंना सोबत घेऊन आपण अकलूज परिसरामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या पाच शाखेची स्थापना केली. आणि अकलूजकरांना मी सांगतो की आपलं काम कोणाच्या विरोधात नाहीये, आपलं काम आपल्याला आपली रेष वाढवायची आहे.
विरोधी उमेदवार विरोधी लोक म्हटले की आमदार राम सातपुतेने घर विकलं समोरच्या पार्टीचे, परंतु मी त्यांना सांगतो की तुम्ही ज्यांना निवडून आणलंय त्यांनी दोन दिवसापासून सुरू केलं की मोहिते पाटलाचे आम्हाला मतच पडले नाही. त्याच्यामुळे त्यांची काळजी घ्या तुम्ही, माझी काळजी करायला माझी पार्टी ताकद ताकदीने माग आहे. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी साहेब माझ्या मागे आहे. त्याच्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांना मी आश्वस्त करतो, इथल्या एखाद्या गरीबाचं रेशन कार्ड असो किंवा एखाद्या गरीबाच्या मुलाला जर शिक्षणाची काही अडचण असेल तर मध्यरात्री फोन करा, हा राम सातपुते तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. काळजी करायचं कारण नाही. अकलूज नगरपालिकेवर आपल्याला भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी हा आपला संघर्ष आहे. अकलूज मधल्या अनेकांच्या वेदना ज्या आहेत त्या वेदना आपल्याला येत्या काळामध्ये त्या वेदनांचं औषध व्हायचंय म्हणून आपल्याला भाजप पाहिजे. आज अकलूजच्या विजय चौकामध्ये आपली शाखा ओपन झाली, अकलूजच्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये शाखा ओपन झाली. भविष्यामध्ये अकलूजच्या गल्लीबोळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला संघर्ष करायचा आहे. अकलूजकरांनी फार अन्याय सहन केला. अकलूजमध्ये आपण जर बघितलं तर हजारो लोकांचे पैसे सुमित्रा बँकेत बुडाले, जे मागायला जाईल त्याला शिव्या देऊन हाकलून लावलं. मित्रांनो, गुलामांना जर गुलामीची जाणीव करून नाही दिली तर त्या ठिकाणी गुलाम गुलाम राहतो. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने अशा अत्याचारी लोकांच्या विरोधात लढायचं असेल तर ताकदीने लढावं लागेल आणि आपल्या सगळ्यांना हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा जो आहे याच्या झेंड्याखाली एक जर राहिलो तर निश्चित येत्या काळामध्ये आपला विकास होईल. मोदीजींनी काय केलं तर मोदीजींनी अनेक कामं केले. आपल्या समोरचा हा जो रस्ता आहे हा रस्ता नरेंद्र मोदीजींनी दिला. परवा गडकरी साहेबांनी सांगितलं की लोकांच्या माझ्याकडं तक्रारी आल्या की हा रस्ता खराब झालाय. गडकरी साहेबांनी सांगितलं या रस्त्याचं टेस्टिंग करू आणि हे जे शिवरत्न कन्स्ट्रक्शनने काम केलेलं आहे हे काम जर बोगस असेल तर हा रस्ता उकरून परत आम्ही रस्ता करू. मी गडकरी साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की साहेबांना इतकी तळमळ आहे की इथला रस्ता चांगला झाला पाहिजे, कुणी केला याच्यापेक्षा तो चांगला झाला पाहिजे. आमचा कुणाला व्यक्तिशः विरोध नाहीये, परंतु येत्या काळामध्ये मी त्यांना सांगतो की राम सातपुते कुठेही जाणार नाही. आणि विरोधी खासदार म्हणले की राम सातपुतेने घर विकलं, त्या खासदारांना सांगतो राम सातपुतेचं घर विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य या तालुक्या या पृथ्वीवर आहे तोपर्यंत राम सातपुतेचं घर हे माळशिरस तालुक्यातलं कुणी विकत घेऊ शकत नाही, हा मी शब्द दिलेला आहे. त्यामुळं या पंचवटी भागातील कार्यकर्त्याला सगळ्यांना, महेश असेल, गौरव असेल, सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टीची शाखा म्हणजे काय असतं, तर भारतीय जनता पार्टीची शाखा एखादा जर गरीब रुग्ण असेल आणि त्याला जर उपचाराला पैसे नसतील तर तुम्ही हक्काने मला फोन करा, त्याचं एक लाखापासून पंचवीस लाख रुपयापर्यंत ऑपरेशन आपण मोफत करू.
एखाद्या मुलाला त्या ठिकाणी जातीचा दाखला भेटत नसतो, तुम्ही एक फोन करा, त्या ठिकाणी तुमची समस्या सॉल्व्ह होईल. अनेकांचे रेशन कार्ड असतात परंतु रेशन भेटत नाही, तुम्ही एक फोन करा, तुमचं काम होईल, इतका मी तुम्हाला आश्वस्त करतो. आणि खरंच महादेव कावळ्यांचं मी अभिनंदन करतो की एक लढणारा कार्यकर्ता आहे. भविष्यामध्ये महादेव निश्चित आपली सत्ता राज्यामध्ये आणि सत्तेचे वाटेकरी अकलूजमधील भारतीय जनता पार्टी निश्चित असतील, हा मी तुम्हाला शब्द देतो. आणि येत्या काळामध्ये भाऊ आम्हाला तुमचा आशीर्वाद आहेच, तुमचा विधानसभेतही होता, भविष्यातही असेल. हा माळीनगर जिल्हा परिषद गट आपल्याला भारतीय जनता पार्टीचा निवडून आणायचा आहे, त्यासाठी आपल्याला जोरात भाऊ कामाला लागावं लागेल. तुमचा आशीर्वाद आहे, मी तुम्हाला शब्द देतो, आज संध्याकाळी देणार आहे पण आजही देतो, आताही देतो की माळीनगर साखर कारखाना हा या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी दत्तक घेतला, इथली एकही समस्या आम्ही या ठिकाणी ठेवणार नाही. माळीनगर साखर कारखाना हा देवेंद्र फडणवीसांचा कारखाना आहे, अशा पद्धतीने आम्ही ताकद देऊ, पूर्ण ताकदीने या कारखान्याच्या मागे उभं राहू. इथले प्रश्न जे आहेत, इथलं जे काय आहे, जे कोणी अडचणी आणल्या त्या अडचणी आणणाऱ्याची मी नावं घेणार नाही, परंतु आम्ही अडचणी सोडवणारी माणसं आहोत. आम्ही सकारात्मक काम करू, आम्ही कोणावरही व्यक्तिगत जाणार नाही. परंतु आमच्या कार्यकर्त्याला जर धमक्या दिल्या, आमच्या कार्यकर्त्याला जर तुम्ही भविष्यात ह्या भारतीय जनता पार्टीचा जर बोर्ड कुणी काढला तर त्या ठिकाणी अकलूजमध्ये कोणाच्या वाढदिवसाचे कसले बोर्ड लागणार नाही, त्याची काळजी नगरपालिका घेईल, आपण नाही घ्यायची. आपण नाही, नगरपालिका काळजी घेईल. आपण कायद्याची भाषा बोलायची. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना बळ देऊ, कार्यकर्त्यांच्या स्वप्नांना पंख लावायचं काम आपण करू. गोर गरीब सामान्य वंचित यांच्यासाठी आपण काम करू. सामान्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होऊ. आपल्याला विकास करायचा आहे. आपल्याला या तालुक्याला लागलेला बेरोजगारीचा जो कलंक आहे, या माळशिरस तालुक्यामध्ये एमआयडीसी झाली पाहिजे. आणि मी शब्द देतो, पुढच्या सहा महिन्यात माळशिरस तालुक्यामध्ये एमआयडीसी झाली पाहिजे, याच्यासाठी हालचाल सुरू होईल. स्वतः माझे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि भविष्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बैठक घेऊन माळशिरस तालुक्यात एमआयडीसी करण्यासाठी प्रयत्न करतील आणि आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून तालुक्याचा विकास करायचा आहे. आणि मी विरोधकांनाही सांगतो, तुम्ही विकासाची भाषा बोलाल तर निश्चित या ठिकाणी विकास कामांना आम्ही कधीही अडथळा येऊ देणार नाही. ताकदीने सोबत राहू, आम्ही सकारात्मक कामात पुढे जाणार आहेत. त्यामुळं चांगले कामं झाले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे. परवा गडकरी, आता परत सांगतो, गडकरी साहेबांनी रस्त्याच्या चांगल्या कामाबद्दल उल्लेख केला, त्यामुळे आपल्याला सगळे चांगले कामं करून घ्यायचेत आणि आपण सगळे मिळून करू. आपण सगळ्या ज्येष्ठ मंडळीचा आशीर्वाद आहे, भाऊ तुमचा आशीर्वाद आम्हाला आहे, त्यामुळे निश्चित तुम्ही चांगल्याच्या मागे उभे राहणार आहात. आणि तुम्ही जे मोठ्या मनाने आमच्या सोबत राहिला. मला विश्वास आहे की भाऊ तुमच्या विश्वासाला तडा हा राम सातपुते कधीही जाऊ देणार नाही, तुमच्या सोबत आम्ही राहू. आज जे उद्घाटन झालंय इथल्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांना, अकलूज मधल्या सर्व आपले शहर अध्यक्ष आणि सर्व त्यांचे सहकारी यांनाही सांगतो की सगळ्या जुन्या नव्यांना आपल्याला महादेवराव सोबत घेऊन चालायचंय. जे कोणी भारतीय जनता पार्टीचे आपल्या विचाराचे जुने कार्यकर्ते आहेत सगळ्यांना आपल्याला बेरजेचं राजकारण करायचंय, आपल्याला वजाबाकीचं राजकारण करायचं नाही. त्यामुळे सगळ्यांचे जे काही सगळ्या कार्यकर्त्यांचे मन सांभाळून आपण येत्या काळामध्ये काम वाढवू. आणि मला विश्वास आहे पुढच्या महिनाभरामध्ये अकलूजमध्ये पस्तीस भारतीय जनता पार्टीच्या शाखा होतील. आज पाच झाल्यात, अजून तीस आपल्याला करायच्यात. अकलूजच्या गल्ली बोळात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, हा आदेश मला देवेंद्र फडणवीसांनी दिलाय आणि तो आपल्याला पाळायचा आहे. हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या भाऊच्या मनोगतानंतर या ठिकाणी आलेल्या सर्वांचं स्वागत करून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.